मित्रांनो, आता आज आपली बॅच चालू झालेली आहे आणि उन्हाळी बॅच चालू झालेली आहे. त्याच्यामुळं आपण आता या बॅचविषयी संपूर्ण पूर्ण बॅच आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत. त्याच्यासाठी जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता उन्हाळी बॅच म्हणलं तर फार महत्त्वाची असते. त्यामध्ये तापमान नियंत्रण असेल किंवा पाला सुकू नये म्हणून उपाययोजना असेल, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी आपल्याला या बॅचमध्ये करायच्या आहे. आणि त्याच्यासाठी आपण ही बॅच पूर्ण सविस्तर पूर्ण पहिल्या दिवशीपासून तर कोश वेचणीपर्यंत शेवटपर्यंत ही बॅच दाखवणार आहे. तर मित्रांनो, तर असंच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला आपल्यासोबत जोडून राहा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. मित्रांनो, आज आपला बॅचचा पहिला दिवस आणि काल आपण आळ्या आणल्या होत्या, परंतु पास न झाल्यामुळं आज आपण यांना पास करत आहोत. तर मित्रांनो, हे बघू शकता, पूर्णपणे आळी ही पास झालेली आहे, बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, याच्यावरती आता आपण अंकुश पावडर मारून घेणार आहे. तर बघू शकता, आपण अंकुश पावडर टोपल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि याची आता धुरळणी आपल्याला आळ्यावरती करायची आहे. बघू शकता, आता अशा पद्धतीने आपण अंकुश पावडरची धुरळणी करून घेतलेली आहे आणि आता आपण याला फिडिंग टाकणार आहोत. तर फिडिंग टाकताना आपण कवळ्या पालाचा सुरुवातीला वापर करायचा आहे. एक ते दीड फुटाची काडी जी आहे ती पाच ते सहा पानं असलेली काडीचा वापर आपल्याला कवळ्या पा पाल्याचा वापर आहे सुरुवातीच्या आळ्यांना करायचा आहे. तर मित्रांनो, चला आता आपण पाला कापून आणणार आहोत. पावडर धुरळणी केल्याच्या नंतर आपल्याला अर्धा तास थांबायचं आहे आणि त्याच्यानंतर पाला टाकायचा आहे. तर मित्रांनो, आता आपण पावडर धुळून घेतलेलं आहे आणि आता आपण पाला आणायला जाणार आहे. तर मित्रांनो चला. तर मित्रांनो, पाला आपण लावून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण फिडिंग लावलेली आहे, बघू शकता मित्रांनो. आता आळ्यावरती चढल्याच्या नंतर आपल्याला जे यांना आता पांगून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, आता ही आपण पहिली फिडिंग टाकलेली होती ती आता अशा पद्धतीने आळ्याने खाल्लेली आहे आणि आता आपल्याला आळ्या ह्या पांगून घ्यायच्या आहे. आता हे ज्या आळ्या आहेत दाटलेल्या ह्या आपल्याला पांगून घ्यायच्या आहे, व्यवस्थित करून घ्यायच्या आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपण याची लेवल केलेली आहे आणि आता याच्यावर फिडिंग टाकून घेणार आहे आपण. तर मित्रांनो, आपण याचे बेड कसे चेंज करायचे याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तो देखील तुम्ही नक्की पहा, कारण की त्याच्यामध्ये बेड उचलण्याचे फायदे हा जर व्हिडिओ बघितला तर याचे बरेच सारे याचे फायदे आहे आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण पांगून घेतलेले आहे आणि आता याला याच्यावर आपण फिडिंग टाकून घेणार आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पाला टाकून घेतलेला आहे. तर मित्रांनो, आता रेग्युलर आपले प्रत्येक दिवशी व्हिडिओ येत जाईल. नक्कीच आपला व्हिडिओ पाहत चला. तर धन्यवाद मित्रांनो.